हॉटेलच्या लॉबीमध्ये पाच वर्षाच्या चिमुकल्याला गाडीने चिरडले आहे आणि त्याच ठिकाणी त्याचा मृत्यू झाला आहे. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील एक्सप्रेस इन या पंचतारित हॉटेलमधील हा प्रकार उघडकीस झाला आहे. ध्रुव अजित राजपूत, वयवर्ष पाच असं मयत चिमुरड्याचं नाव आहे. वडिलांच्या सोबत हॉटेलच्या गार्डनमध्ये खेळून घरी जात असताना हा प्रकार घडला आहे. मयत चिमुरड्याचे वडील अजित राजपूत हे मुलगा ध्रुव आणि मुलगी हर्षदा सोबत हॉटेलमध्ये मुलांना खेळण्यासाठी घेऊन आले होते. मात्र खेळून झाल्यानंतर घराकडे जात असताना ध्रुव वडिलांचा हात सोडून लॉबीमध्ये जाताच इनोव्हा गाडीने त्याला चिरडल्याने त्याचा यात मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. या इनोव्हा गाडीने उघडलं सदर गाडीचा चालक या मुलाला हॉस्पिटलमध्ये सोडून पाळल्याचा आरोप केला आहे. ज्या गाडीने या चिमुरड्याला चिरडले तो दारू पिलेला होता असा अशी तक्रार मयत मुलाच्या वडिलांनी पोलिसात दिली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.